या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
गृहपाठ न केल्यानं आश्रमशाळेतील विद्यार्थिनींना अमानुष शिक्षा, पालघरमध्ये याबाबत पालक वर्गात संताप व्यक्त केला जातोय. वसई तालुक्यातील बेलवाडी आश्रमशाळेतील या प्रकारामुळे आदिवासी विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाअंतर्गत येणाऱ्या आदिवासी आश्रमशाळेतील चौथी इयत्तेत शिकणाऱ्या विद्यार्थिनींना शिक्षिकेनं केलेल्या शिक्षेमुळे चार दिवसापासून विद्यार्थिनी त्रासात असल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकारामुळे स्थानिक पातळीवरून सुद्धा तीव्र संताप व्यक्त होतोय. त्याबरोबरच शिक्षिकेवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात येते. या शिक्षिकेनं विद्यार्थिनीला मी वर्गात बोलवत नाही तोपर्यंत उठाबशा काढा असं म्हणत ही शिक्षा केली आणि त्यानंतर विद्यार्थिनीची शंभरपेक्षा जास्त उठाबशा काढाव्या लागल्याची माहिती एका दुसऱ्या विद्यार्थिनीने दिली. यामुळे तीन ते चार विद्यार्थिनींना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागलंय.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.